अ, मित्रांनो सगळ्यांना नमस्कार. अ, मित्रांनो आज मी आहे अ, बोररांजणी, तालुका घनसावंगी या ठिकाणी आणि या ठिकाणी अ, माझे मार्गदर्शक अ, असे व्यक्तिमत्व आहे आपल्यासोबत आज. अ, एक अ, रेडिओ संदर्भातलं अ, मोठं नाव अ, आज सोबत आहे आणि सगळ्या अ, रेडिओ श्रोत्यांना आज आपण अ, एक अ, अनुभवाच्या माध्यमातून भेटत आहोत, कारण की अ, रेडिओ क्षेत्रातलं अ, आमच्या भागामध्ये आणि आज बऱ्याच अ, जिल्ह्यांनीसुद्धा त्यांचं आज नाव आहे आणि आजही ते अ, रेडिओ स ना पत्र पाठवतात, आकाशवाणीवर अ, आवड कळवतात. आज आपण भेटत आहोत अ, सुंदर बाप्पा जाधव यांना. तर बाप्पा, अ, तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
बाप्पा, मला स सुरुवातीला सांगा बरं, किती वर्ष झाले आता तुम्ही रेडिओ ऐकता?
साधारण एकोणीसशे बासष्ट चीनचं युद्ध चालू होतं ना, ते मी रेडिओवर बातम्या ऐकत होते.
हं, हं. बरं बरं.
तेव्हापासून मी रेडिओ श्रोता आहे.
बरं बरं. आणि किती अ, अ, वर्ष झालीत आज?
आता बघा त्याला बासष्ट तीस अठ्ठेचाळीस आठ पन्नास पन्नास साठ वर्ष झाली त्याला.
हं, हं. बरं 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 बरं.
हो.
जर आता हे पन्नास वर्षाचा काळ आहे तो.
साधारण साधारण एक साठ वर्षाच्या कालावधीपर्यंत मी रेडिओच्या संपर्कात आहे.
बरं बरं.
हां
बाप्पा, तर आज आता आपण अ, रेडिओचे श्रोते आहोत आणि या अ, भागामध्ये किंवा आपण जे आपले स्नेह मेळावे होत असतात त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही हजेरी लावत असतात.
हां.
बाप्पा, मला सुरुवातीला सांगा की आता आपण अ, तुमची सुरुवात कशी होती बरं, रेडिओ ऐका रेडिओकडे कसे वळलेत तुम्ही त्यावेळी?
नाही, पूर्वी कसं होतं ग्रामपंचायत
म्हणजे हा पन्नास वर्षापूर्वीचा काळ खरंच म्हणजे कठीण आहे आणि हा काळ म्हणजे एकदम विज्ञानाचा अ, वि विकासच नाही म्हणतो आपण, कारण की पन्नास वर्ष जर पाठीमागं गेलो त्यावेळी फक्त मनोरंजनाचं साधन रेडिओ होतं, दुसरं कोणतं साधन होतं.
हो, कालखंड. हां हां हां
नंतर दूरदर्शनचा काळ आला, पण तो अ, तो झपाट्याने बदलत गेला. पण रेडिओचा काळ हा तग धरणारा होता आणि अनेकांना जनसामान्य माणसात किंवा ग्रामीण भागातसुद्धा अ, मोठ्या प्रमाणात रेडिओ ऐकला जात होता. कारण की रेडिओचं एक अ, म, व्य- अ, म्हणजे रेडिओचं एक अ, स्थान होतं अ, श्रोत्यांच्या मनामध्ये, ते आजही टिकून आहे बऱ्याच भागामध्ये. तर रेडिओबद्दलची आपुलकी, तुम्ही कसे वळलात त्या रेडिओबद्दल क हे सांगा आपल्या सगळ्या श्रोत्यांना.
हां. खरं तर आता येणाऱ्या सोळा तारखेला मी त्र्याहत्तराव्या वर्षात पदार्पण करीत आहे.
बरं बरं बरं. हां.
तर साधारण एकोणीसशे बासष्ट म्हणजे माझा जन्म एकोणीसशे त्रेपन्नला झालेला आहे, म्हणजे नऊ वर्षाचा असेल मी त्यावेळेस.
हं, हं, हं. हं, हं.
तर त्यावेळेसपासूनच मला छंद आहे.
बरं बरं.
हां, कारण त्यावेळेस क्वचित ठिकाणी रेडिओ असायचे आणि ज्याच्याकडे रेडिओ आहे त्याला लायसन आवश्यक असायचं.
बरं बरं. हां हां हां.
हां
नाही, आता आपल्या पाठीमागं अ, आपण अ, रेडिओचं सुवर्ण काळ अ, आपल्या यूट्यूब चॅनलवर अ, करत आहोत आणि या अ, मालिकेमध्ये आपण अशाच अ, अनेक अ, श्रोत्यांना भेटत आहोत. सध्या आपण पाठीमागं एकदा अ, अ, नामदेव भुतेकर पाटील यांना भेटलो, तर त्यांनीसुद्धा रेडिओ संदर्भात बराच आठवणींना उजाळा दिला आहे.
हां.
तर अ, त्यांनीसुद्धा अ, म, खूप छान असं अ, नवीन युवकांनासुद्धा मार्गदर्शन. बाप्पा, तो म्हणजे अ, ह्या रेडि रेडिओबद्दल अ, तुमच्या जीवनात कसं म महत्त्व आहे बरं?
रेडिओ म्हणजे माझा सोबती म्हणता येईल.
हं, हं.
रेडिओमुळं माझी इतकी प्रगती झाली की बातम्या वगैरे विवि विविध कार्यक्रम, मग संगीत असो किंवा एखादा दुसरं एखादा कार्यक्रम असो, मुलाखती असो, त्यामधून आपल्याला भरपूर ज्ञान भेटतं.
हं. हं, हं. हं, हं. हां, हां. हं, हं. हं, हं.
कोणाची मुलाखत घेतली, बातम्या ऐकल्या किंवा काही कार्यक्रम असतात ना विशेष प्रयोजनपूर्तक किंवा प्रेरणादायी कार्यक्रम, याच्यातून आपल्याला भरपूर शिकता येतं, ज्ञान मिळवता येतं.
हां, हां. हं, हं. हां, हां. हां, हां. बरं, बरं, बरं.
हो.
हां, हां. तर बाप्पा, अ, अ, अनेक अ, अधिकारी होते त्यावेळेस. त्यावेळेस काही निवडक अशा आकाशवाणी संदर्भातल्या काही अनुभव किंवा अधिकाऱ्याचे नावं काही सांगता येतील का तुम्हाला?
हे बघा, सुरुवातीला परभणी केंद्रावर सुमन भार भारसकर एक होत्या आणि अविनाश पायगुडे बातमी द्यायची तर लक्ष्मीकांत धोंड, ते आपले खासनीस सर आपले परभणी केंद्रावरचे.
हां, हां. हं, हं. बरं, बरं, बरं. हं, हं. हां, हां. हां, हां.
तर हे खूप खूप मस्त कार्यक्रम करायचे ते.
बरं.
खूप खूप.
अ, बाप्पा, अ, मला म्हणजे माझ्या माहितीनुसार अ, त्यावेळेस परभणी आणि औरंगाबाद असं संलग्न दोन्ही केंद्राचं प्रसारण एकत्र व्हायचं आणि अ, म बऱ्याच अ, आपल्या भागामध्ये सकाळच्या बातम्या असेल किंवा विविध क्रीडाविषयक किंवा लोकसंगीतसुद्धा अ, मोठ्या प्रमाणात ग्राम ग्रामीण भागात आणि शहरी भागातसुद्धा ऐकल्या जात होतं.
स हो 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 हो
तर बाप्पा, तो त्या रेडिओ स्टेशनवरती जे औरंगाबाद परभणी स्टेशन असायचं, त्याच्यावरती आता अ, विभक्त आहेत दोन्ही केंद्र, स्वतंत्र आहेत.
हो हो.
अ, परभणीचं वेगळं आहे आणि औरंगाबादचं वेगळं आहे. पण आता त्यावेळेसचे काही कार्यक्रम सांगता येतील का तुम्हाला बरं? कोणकोणते कार्यक्रम होते विशेष जास्त अ, श्रोत्यांनी पसंत केलेले?
त्याच्या अगोदर एक सांगतो मी की दोन्ही केंद्र एकत्रित होते, पण मा मी सलग पत्र पाठवायचं रेडिओवर की पत्रोत्तराचा किंवा असं काही प्रतिक्रियाचा कार्यक्रम असेल की परभणी केंद्र आणि आकाश औरंगाबाद केंद्र यांना विभक्त दर्जा द्या आणि बातम्या विभक्त द्यायला पाहिजे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हां, हां. हं, हं.
हो हो, वेगळं प्रसारण व्हायला पाहिजे असं.
वेगळं प्रसारण झालं पाहिजे. हां. हं, हं.
तर आता माझ्यामुळं झालं किंवा का कार्यालयीन कार कारवाई झालं हे सांगता येत नाही, पण मी म्हणेल की मला समाधानकारक वाटलं ते.
हं, हं. नाही, नाही. आणि अ, श्रोत्यांचा अ, आग्रह अ, मोठ्या प्रमाणात होता विभक्त आणि मला वाटतं हा विभक्ताचा काळ जवळपास एक प प पंधरा किंवा बारा वर्ष झाले असतील आता विभक्त.
हां हा हो हो, जास्त दिवस झाले.
बरं, बरं.
हो.
कसं बरं त्या त्यावेळेस कोणते कार्यक्रम जास्त ऐकला जातोय सर?
नाही सर, मला तर पहिल्यापासून आपले प परभणी केंद्राचे कृषीविषयक कार्यक्रम खूप मस्त कार्यक्रम, शेतीविषयक कार्यक्रम खूप मस्त कार्यक्रम.
हं, हं. बरं, बरं. शेतीविषयक कार्यक्रम. हां. नाही, नाही. आणि शेतीविषयक अ, कार्यक्रम म्हणलं तर ग्रामीण भागामध्ये विशेष आवडीनं असं ऐकला जाणारा कार्यक्रम आजही अ, बऱ्याच भागामध्ये आपले शेतकरी बांधव ऐकत असतात.
हो हो हो
आपण अ, त्या संदर्भात एक अ, व्हिडिओसुद्धा अ, मध्ये सांगितलं की शेतीविषयक कार्यक्रमाबद्दल व्हिडिओ तो नक्कीच अ, आपल्या श्रोत्याने बघा.
हो.
बाप्पा, बरं, पत्र लिखाणाच्या संदर्भात काय सांगता येईल बरं? कसे पत्र पाठवायचे तुम्ही त्यावेळेस?
मी असं प्रतिक्रिया जास्त पाठवायचो आणि सरासरी म्हणजे सकारात्मक प्रतिक्रिया पाठवायचो.
हां हां हां.
कारण मी आता परभणीचं झालं, परभणीला माझं नावलौकिक आहे पत्राच्या बाबतीत, आणि तसंच त्याहीपेक्षा जास्त बीड केंद्रावर माझा जास्त नावलौकिक झाला.
हं, हं. हं. हां हां.
तिथं पत्रावली नावाचा कार्यक्रम असायचा, तर खूप पत्र यायचे दुरून दुरून, कारण ते कार्यक्रम सुप्रभाताई आणि अनिल देशमुख सर हे सादर करायचे.
बरं बरं. हां. हां हां. बरं.
तर इतका म्हणजे इतका काय म्हणतात दर्जेदार कार कार्यक्रम सादर करायचे की पत्राला उत्तर कसं द्यायचं, काय आहे, कोणाच्या प्रतिक्रिया चांगल्या आहेत.
हां. बरं. अ, अ, मित्रांनो, अ, बाप्पांनी सांगितलं की अ, पत्र उत्तरामध्ये त्यांचं जे अ, प्रतिक्रिया असते किंवा अभिप्राय असतो कार्यक्रमाबद्दलचा. मी सुद्धा अ, आकाशवाणी बीडचे कार्यक्रम ऐकतो आज बी. पण अ, बाप्पाचा विशेष एक असं अ, म- व्यक्तिमत्व आहे बाप्पाच्या संदर्भात की बाप्पा अ, पत्रकारिताबरोबरच अ, ज्यांचं लिखाण म्हणजे एक लेखका लेखकाप्रमाणे अ, भाषातील अ, प्रा प्रादु प्रादुर्भाव आहे त्यांच्याकडं किंवा भाषातलं अ, प्रभुत्व आणि भाषातलं जे काही अ, वजन म्हणतो आपण ते त्यांच्या पत्रातून दिसत असतं.
प्रभु प्रभु प्रभुत्व
तर अ, बाप्पांनी अ, बाप्पांचा जो अ, पत्र उत्तराचा कार्यक्रम आहे अ, म, प्रत्येक आकाशवाणी प अ, वरचा, तर त्या त्यावर बाप्पाचं अ, पत्र हे म्हणजे एकदम भरजरी असतं भरलेलं, कारण की अ, शब्दाचा उच्चार असेल किंवा कार्यक्रमाबद्दल कशाबद्दल आवडतो यासुद्धा याबद्दलसुद्धा बाप्पा अ, सडेतोड किंवा अ, ते सकस असं अ, लिखाण असतं बाप्पाचं.
अभिप्राय.
आणि अ, आकाशवाणी बीडीवर अ, जो पत्रावली कार्यक्रम आहे त्यामध्ये त्यांचं पत्र अ, मी नेहमी आज ऐकतो. त्यांचं पत्राची कौतुक अ, हे बऱ्याच आकाशवाणीवर होत असतं, कारण की बाप्पाचं अ, पहिल्यापासूनच मराठी भाषेवर अ, अ, प्रभुत्व आहे. बाप्पा, काय सांगता येतील बरं तुम्हाला ब- मराठी भा भाषा संदर्भात तुमचं खूप असं अ, लिखाण अ, म्हणजे पत्रामध्ये किंवा अभिप्रायसुद्धा तुमचे अ, मोठा असतो प्रत्येक आकाशवाणी संदर्भात. काय अ, म सांगता येईल तुम्हाला मराठी भाषेबद्दल?
म मला एकच सांगता येईल की त्याच्यामधून काय सकारात्मक प्रतिक्रिया आहे किंवा सकारात्मक पाऊल उचलतं हे त्या माझ्या लिखाणाचा तर एक उद्देशच असतो.
हं, हं. हं, हं.
हो.
बाप्पा.
आणि विशेष म्हणजे मी मॅट्रिकला असताना माझ्या भाषावर जे विषय आहेत ना, हिंदी, मराठी आणि इंग्लिश, मी तिन्ही विषय फर्स्ट क्लास निघालेले आहे.
हं. हं. हं, हं. हं, हं. बरं बरं.
प्र पहिल्यापासून मला भाषेवर याच्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे.
हं, हं. नाही बाप्पा, अनेक अ, अधिकाऱ्यांनी किंवा अ, अनेक पत्रउत्तराच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा तुमच्या पत्राचं कौतुक होत असतं. अ, अ, कुणाला आकाशवाणीच्या अधिकारी असतील, कोणाला बी जर सांगितलं की सुंदर बाप्पा, तर कोणी सांगतं बोरराणीचे सुंदर बाप्पा, अशी ओळख निर्माण केलेलं अ, म- व्यक्तिमत्व हा बाप्पा तुम्ही. बाप्पा, अ, आता आकाशवाणीमध्ये अ, मोठा बदल होत आहे सध्या. अ, रेडिओचं ॲप आलं, अ, रे- रेडिओ संदर्भात अ, म्हणजे श्रोत्यांची जी संख्या आहे ती सुद्धा आता अ, लक्षणीय घट झाल्याची जाणवते आपल्याला सोशल मीडियामुळं. तर अ, बाप्पा, काय प्रतिक्रिया बरं तुमची? कसं सध्याचं युग म्हणजे आकाशवाणीने बी बदल केला, त्याचा अ, मोबाईल ॲपमध्ये अ, परिवर्तन केलं, आकाशवाणीसुद्धा एक पाऊल पुढं टाकलं, पण अ, श्रोत्यांची संख्या बरं पूर्वीसारखीच आहे का आजच्या काळामध्ये?
हा, नक्कीच आहे. मी किंबहुना जास्त असेल, फक्त आता दिसून येत नाही ती.
हं,
आता कोणी ऑनलाईन रेडिओ रेडिओ श्रोते असते, त्यांचंही खूप इच्छा असते.
हं.
आता मा माझ्याकडून मी जवळजवळ आठ दहा गावाच्या लोकांना पत्र लिहितो मी.
हं. हं, हं.
म्हणजे त्यांची पत्र असते, माझ्याकडून लिहून घेते ते आमचं आकाशवाणी आणि नाव ऐकलं की बरेच लोक मला येऊन भेटतं इथं.
हं, हं. बरोबर.
हो, माझ्या गावाला येऊन भेटतं बरेच लोक.
हं.
हो.
काय बरं आता?
त्यानंतर त्यापूर्वी एक सांगतो की परभणी केंद्रावर जे संजीवन पारटकर सर आणि तिथं शीतलताई निमजे वगैरे होते बाबा, आता अजूनही आहेत वैशाली पांडे वगैरे.
हां हां. हां. हां, निमजिताई आहेत आणि पराडकर साहेब सध्या आकाशवाणी मुंबईवर जाहिरात विभागामध्ये आहेत सध्या.
मुंबईला आहेत. हो हो. तर कार्यक्रम सुरू झाला तर ते म्हणायचे ते आता वाट पाहत असेल सुंदर बाप्पा जाधव, गिरधर मुटकुळे, आवर्जून नाव घ्यायचं आमच्या दोघांचे ते आवर्जून.
हां. हं. हं, हं.
म्हणजे आम्ही इतके नवलौकिकीला पोहोचलो होतो.
बरं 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 म्हणजे आता स सध्या तुम्ही पत्र पाठवता, सध्या कोणत्या कोणत्या आकाशवाणीला पत्र पाठवता?
हां. मग सगळी अकोला, बीड, परभणी, नांदेड सगळीकडे पाठवतो.
हां हां.
माझं जितकं वेळ मिळेल तितक्याला पत्र पाठवतो.
हं, हं.
आणि मला जास्तीत जास्त माझा सकारात्मक अभिप्राय कसा होईल याच्यावर जास्त लक्ष असतं.
हं, हं. बरं.
टीक टीकात्मक नसतं, सकारात्मक असतं.
हं, हं. तर आधी अधिकाऱ्याच्या संदर्भात म्हणजे त्यावेळेस काही असे ठराविक अधिकारीचं बोलणं झालं का पाठीमागं? तुम्ही आपण मित्रांनो, मी बाप्पाच्या संदर्भात माहिती घेतली. बाप्पा जो आकाशवाणी मुंबई केंद्रावरून जो महाराष्ट्रभर प्रसारित होणारा दिलखुलास कार्यक्रम आहे त्याच्यातसुद्धा बाप्पाचा सहभाग होता.
हा हा
बाप्पांनी एकदा आपले नेत्रतज्ञ लहाने म्हणून आहेत, डॉक्टर लहाने, तात्याराव लहाने, तर त्यांनासुद्धा एक प पत्र लिहून बाप्पांनी कार्यक्रमाची प्रतिक्रिया कळवली होती.
डॉक्टर लहाने, तात्याराव लहाने.
बाप्पा, आधी अधिकारी आहेत का सध्या जुने काही परिचयाचे सध्या आकाशवाणीचे?
सध्या तर ते आपले परभणीचे ताई वगैरे आहेत ना, दोन्ही ताई, आणि आपले जोशी सर होते ते आता रिटायर झाले.
हां हां.
रमेश पवार सर आहे, परत ते थोरात आहेत तिथं, बरेच काय अजून आहेत मग ड्युटीला.
हं, हं. हं, हं. बरं बरं.
आणि मला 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 बीड केंद्राकडे जास्त लक्ष आहे माझं, कारण बीड केंद्रावर म्हणजे पत्रावलीमधून म्हणजे सामान्य पत्रलेखकाला न्याय भेटायचा.
हं, हं. बरं.
हो.
बाप्पा, आता आकाशवाणीने बदल केला त्याच्यामध्ये, आता अँड्रॉइड फोनमध्ये ॲप मध्ये परिवर्तन केलं. बरं, आता मग रेडिओ आहे का फोनमध्ये ऐकता तुम्ही?
नाही, रेडिओ आहे, रेडिओ आहे माझ्याकडे.
बरं.
रेडिओ म्हणजे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, रेडिओ माझा सोबती हो, तो माझ्याकडे असतोच कधी.
हं, हं. पण आता न नवीन बदल काही केला का तुम्ही? मोबाईल फोनमध्ये ऐकता का सध्या ॲप?
नाही, मोबाईल नाही, रेडिओच ऐकतो मी.
बरं बरं.
हो
फोनमध्ये ॲप आहे का सध्या घेतल्याला तुम्ही?
हो, फोनमध्ये आहे ना या.
हां, मग ते ऐकता का कधी फोन?
आता काय आहे, मी एक तर मुळात मी पत्रकार आहे आणि परत खाजगी नोकरीला कामाला आहे ना, त्यामुळे वेळ सांभाळूनच ते सगळं करतो मी.
हां हां. हां हां. जसं हं, हं, हं. बरं बरं.
हो.
नाही, अ, रेडिओ अ, बाप्पाच्या मोबाईलमध्ये सुद्धा ॲप आहे. बाप्पांनी सुद्धा आता बदल केला आहे अ, रेडिओ ऐकण्यामध्ये. जसा वेळ मिळेल तसं अ, मोबाईलमध्ये सुद्धा बाप्पा ऐकण्याचा प्रयत्न करत असतात. स- सध्या मित्रांनो अ, रे- रेडिओ सं संदर्भात अ, अ, बाप्पांनी अ, जे काही जुन्या आठवणी आहे त्या उजाळा देण्याचा प्रयत्न आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून केला आहे. आता आपण रेडिओचा सुवर्ण काळ या संदर्भात आता टप्प्याटप्प्याने अनेक अ, ज्येष्ठ मंडळी किंवा अ, जुन्या श्रोत्यांना भेटण्याचा प्रयत्न करत आहोत सध्या. तर अ, अ, श्रो अ, रेडिओ मित्रांनो, आपण अ, नक्कीच अ, जुन्या मंडळींना सुद्धा एक आव्हान आहे या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून की आपण सुद्धा अ, नक्कीच आपल्या अ, व्हिडिओ बघून आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कारण की अ, तुमचा जो काही प्रतिसाद आहे तो खूप महत्त्वाचा आहे. बाप्पा, काय सांगणार बरं नवीन युवकांना तुमच्यामार्फत, एक ज्येष्ठ आहात तुम्ही संदर्भ?
जरी आता डिजिटल यूज युग आलं असलं तरी पण रेडिओ ऐकायलाच पाहिजे.
हं, हं.
रेडिओ ऐकायला म्हणजे काय, त्याला काही बघायचं काम पडत नाही, वेळ वाया घालायचं नाही.
हं, हं. हं, हं.
तुम्ही म्हणजे चालता चालताही बघू शकता, खिशात खिशात न ठेवता असे काखेला वगैरे रेडिओ अडकून ते काम होतं.
हं, हं. बरं. नाही म्हणजे अ, रे अ, आकाशवा
आमच्या गावामध्ये तर एक रेडिओ श्रोता इतका म्हणजे ना, तो ते आपलं जे आवत आहे ना, तर आवताच्या दांडीला रेडिओ बांधायचा आणि रेडिओ ऐकायचा तो, इतकं हे होतं ते.
हं, हं. बरं, बरं. हं, हं. नाही, अ, म- म्हणजे खरंच जो पूर्वीचा काळ अ, सगळ्यासाठी प्रेरणा देणाराच आहे. कारण की ते दिवस आज म्हणजे म, जर आठवले तर नक्कीच अ, खूप असं समाधान मिळतं. कारण की ह्या आठवणीच आपल्याला अ, पुढील काळासाठी प्रेरणा देणाऱ्या असतात. अ, बाप्पा, आता अ, जो काही अ, अ, जुना काळ आहे अ, तो काळ अ, आणि आजचा काळ खूप मोठा बदल झाला.
खूप
पण आकाशवाणीचं एक माध्यम होतं की अ, सकारात्मक माहिती अ, श्रोत्यांपर्यंत पोहोचणं हे न- आकाशवाणीचा जो अ, पाया आहे की लोकप्रभा प प्रबोधनाचं अ, महत्त्वाचं अ, साधन अ, आपण म्हणतो की असाच अ, रेडिओचा जो काळ आहे आणि तो अ, अखंडपणे अ, असा चालू राहावा ह्या शुभेच्छा आहे.
हो, साधन साधन.
तुम्हाला सुद्धा बाप्पा आपल्या यूट्यूब चॅनलवर अ, उजाळा दिल्याबद्दल जुन्या आठवणीला खरंच.
परत एक शेवटी सांगतो की आज ज्या ज्या खेड्यात लोकांकडे रेडिओ आहे ते माझं नाव ऐकून ते माझ्याशी जुडले गेले ते.
हां, बोला. हं, हं. हं, हं.
हां, माझ्या घरी येऊन भेटतात मला किंवा कोण कोण सुंदर बाप्पा आहे हे सगळे विचार.
हं. हं, हं. हां, हां.
गावातलं कोणी माणूस भेटलं समजा आमच्या गावात बोराजनी म्हणले की सुंदर बाप्पा, तर कुठे फोन वगैरे घेऊन मला ते भेटायला येतात.
बरं. हं, हं. नाही. हं. नाही अ, बाप्पा, खूप अ, म्हणजे पन्नास वर्षापूर्वीचा काळ खरंच अ, आकाशवाणीसाठी खडतर होता. आकाशवाणीने जे काही टिकाव अ, ठेवला आहे आजही आणि पुढील काळासाठी आकाशवाणीचं अ, श्रोत्यांचं महत्त्व अ, वाढो आणि आकाशवाणी असेच दर्जेदार कार्यक्रम प्रसारित करो हीच आपण अ, अ, अपेक्षा करूया. तुम्ही आज अ, आपल्या यूट्यूब चॅनलवर बोलल्याबद्दल अ, नक्कीच धन्यवाद. मनपूर्वक आभार बाप्पा तुमचे.
तुमचेही धन्यवाद.